कारलं तसं सगळ्यांना आवडेलच असं नाही, पण कारल्याचे हे जे चिप्स आहेत ते मात्र अगदी लहान मुलंसुद्धा खाऊ शकतात, आवडीनं खातील असे आहेत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. विशेष म्हणजे एकदा का हे चिप्स तुम्ही करून ठेवले की अगदी आठवडाभर ते कुरकुरीत राहतात आणि मग मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा तोंडी लावण्यासाठी तुम्ही ते वापरू शकता. याकरता ही अशी पाव किलो म्हणजे 4 ते 5 कारली घेतलेली आहेत. कारली स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर कारल्याचे पातळ असे काप करून घ्यायचे. शक्य तितक्या पातळ हे जे काप आहेत ते करून घ्या, म्हणजे मग कारलं व्यवस्थित आणि पटकन तळलं जातं, लवकर तळलं जातं आणि चिप्ससुद्धा छान कुरकुरीत असे होतात. या ठिकाणी मी हिरवी कारली घेतलेली आहे, पण पांढरी कारलीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. पांढऱ्या कारल्याचा जो कडसरपणा असतो किंवा जो उग्र असा कडूवास असतो तो देखील कमी असतो, त्याच्यामुळं पांढरी कारली जर का मिळाली तर उत्तम. कारलं जर का निबर असेल तर त्याच्या आतमध्ये बिया तयार झालेल्या असतात. जर का बिया असतील तर याप्रमाणे बिया काढून टाकू शकता आणि मग कारल्याचे चिप्स करून घेता येतील. हे बघा, हे असे अगदी पातळ असे चिप्स करून घेतले. आता हे karalyache kap एका बाउलमध्ये काढले. याच्यावर अर्ध लिंबू पिळून घ्यायचं, तसेच भरपूरसं मीठ घातलं. एखादा चमचा मीठ याच्यामध्ये घालू शकता, नंतर आपण ते धुवून घेणार आहोत. लिंबू आणि मीठ कारल्याला एकसारखं लावून घ्यायचं आणि मग हे झाकून कमीत कमी अर्धा तास ठेवून द्यायचं. त्याहून जास्त वेळसुद्धा तुम्ही ठेवू शकता. कारलं जेव्हा अशा पद्धतीनं झाकून ठेवून देतो तेव्हा कारल्याला पाणी सुटतं आणि या पाण्यामुळं कारल्याचा कडसरपणासुद्धा कमी होतो. हे बघा, तासाभरानंतर मी याचं झाकण उघडलं. कारल्याला असं पाणी सुटलेलं असतं, ओलसर झालेलं असतं. आता याच्यामध्ये पाणी घातलं आणि कारलं जे आहे ते स्वच्छ धुवून घ्या आणि मग घट्ट असं पिळून घेऊ शकता. तसंच न धुता कारलं घट्ट पिळून घेऊ शकता, पण पाणी घालून जर का धुतलं तर त्याचा जो कडसरपणा असतो, कडसर वास असतो, अजून कमी होतो. हे बघा, याप्रमाणे असं घट्ट पिळून घेतलेलं आहे कारलं. पाणी घालून धुतल्यामुळं मीठ जे ते कमी होतं, त्याच्यामुळं थोडंसं मीठ वाढवलं आहे. जर तुम्ही नुसतंच घट्ट पिळून घेतलं आहे, याच्यामध्ये पाणी घातलेलं नसेल तर याच्यामध्ये मीठ घालू नका. त्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा हळद घातली, आवडीनुसार 1 चमचा बेडगी मिरची पावडर घातली, 1 छोटा चमचा धणेपूड घालायची, अर्धा चमचा जिरेपूड घातली, तसेच थोडासा चाट मसाला घातला आहे. आता हे जे मसाले आहेत ते कारल्याला एकसारखे लावून घ्या. याच्यामध्ये पुन्हा थोडंसं लिंबू पिळून घेतलं, कारण पिळून घेतल्यामुळं, धुवून घेतल्यामुळं लिंबाचा आंबटपणासुद्धा कमी झालेला असतो. कारल्याचा कडसरपणा जर का कमी करायचा असेल तर लिंबू आणि गूळ घालावं लागतं, पण या ठिकाणी आपण चिप्स करतोय त्याच्यामुळं गुळाची आवश्यकता नाही, फक्त आंबट तिखट अशा चवीचे चिप्स आपण करणार आहोत, त्यामुळं याच्यामध्ये पुन्हा थोडंसं लिंबू पिळून घेतलं. हे बघा, मसाले एकसारखे लावून झाले की आता याच्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लोअर घालायचं. कॉर्नफ्लोअरमुळं काय होतं की कारल्याचे जे चिप्स आहेत ते अधिक कुरकुरीत व्हायला मदत होते.
त्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ घातलं आहे. आता ही दोन्ही पीठं कारल्याला एकसारखी लावून घ्या. पिठाचं एक पातळसं कोटिंग याला आलं पाहिजे, खूप जास्तही पीठ पीठ करायचं नाही आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता हलकं असं पीठ याला लावून घेतलं आहे. जर का कारलं खूप कोरडं झालेलं असेल तर थोडासा पाण्याचा हपका मारून घेऊ शकता, पण शक्यतो त्याची गरज पडत नाही. हे असे सगळे मसाले आणि पीठ लावून झालं की हे कारलं आपण लगेच तळून घेणार आहोत. तर या ठिकाणी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल तापलं की याच्यामध्ये कारली सोडली. कारल्याचे चिप्स तळायला नेहमीच्या चिप्सपेक्षा बराच जास्त वेळ लागतो. सुरुवातीला गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि एकदा का थोडंसं कारलं तळलं गेलं की मग गॅस कमी करून मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत तुम्ही ते तळून घ्या. एक 10 ते 12 मिनिटं याला तळायला लागतात. 10 ते 12 मिनिटं याला तळायला लागतात, पण वेळ देऊन व्यवस्थित तळून घ्यायचं. जर कच्चं राहिलं तर काय होतं, एकतर कडसरपणाही जास्त लागतो आणि चिप्स जे ते मऊ पडतात. त्याच्यामुळं हलक्या ब्राऊन रंगावर छान कुरकुरीत होईपर्यंत हे जे चिप्स आहेत ते तळून घ्या. हे बघा, व्यवस्थित तळले गेले की कुठेही हिरवा भाग असा दिसत नाही. छान लालसर रंगावर हे जे चिप्स आहेत ते तळून घ्यायचे. याप्रमाणे कारली तळून झाली की त्याच तेलामध्ये थोडेसे शेंगदाणेसुद्धा छान खमंग असे तळून घ्यायचे. जितक्या मंद आचेवर आणि कुरकुरीत होईपर्यंत हे कारल्याचे चिप्स तळून घ्याल तितका त्याचा कडसरपणा कमी लागतो. वरून हे तळलेले शेंगदाणे घातले. तोंडी लावण म्हणून जेवणासोबत हे जे चिप्स आहेत ते तुम्ही खाऊ शकता. वरून शेंगदाणे घातले की अधूनमधून शेंगदाणे खाल्ले की कारल्याचा कडसरपणा असतो तो सुद्धा जाणवत नाही. हवाबंद डब्यात जर का भरून ठेवले तर अगदी आठवडाभर हे जे चिप्स आहेत ते छान कुरकुरीत राहतात. आंबट, तिखट आणि कडसर अशा चवीचे हे जे चिप्स आहेत ते लागतात. जरूर करून बघा. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.